आणि राजकीय वर्तुळातून बातमी आहे, राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर आहेत. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची ते थोड्याच वेळात भेट घेतील, कारण नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले आहेत आणि विमानतळावरून ते परभणीच्या दिशेने रवाना झाले. त्याचबरोबर उद्यो-, उद्योगमंत्री उदय सामंत आणि संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर परभणी दौऱ्यावर असणार आहेत. एकीकडे राहुल गांधी परभणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा मंत्री परभणी दौऱ्यावर असणार आहेत. दरम्यान सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली जातीये. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांनी भेट घेतलेली आहे आणि आज भेटीला कोण कोण जाणार आहे आपण पाहतोय. राहुल गांधी, उदय सामंत, संजय शिरसाट आणि मेघना बोर्डीकर. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रमेश महामुणे. रमेश, परभणी दौरा असणार आहे राहुल गांधींचा.
जी जी प्रज्ञा.
नांदेड विमानतळावर ते पोहोचलेले आहेत, तिथून ते रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात ते परभणीत पोहोचतील, त्याचबरोबर सूर्यवंशी कुटुंबियांची भेटही घेतील. सध्या परभणीतलं वातावरण कसं आहे?
सध्या आता सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी या ठिकाणी Congress चं जे शिष्टमंडळ आहे ते या ठिकाणी त्यांच्या घरी आलेलं आहे.
जी
राहुल राहुल गांधी हे नांदेडवरून या ठिकाणी निघालेले आहेत. पोलीस बंदोबस्त एवढ्या मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेला आहे की या ठिकाणी कुणालाही येऊ दिले जात नाही. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याच्या परिवारासाठी राहुल गांधी हे या ठिकाणी भेटायला येणार आहेत. सध्या आता जे Congress चे नेते मंडळी
रमेश, तुमचा आवाज नीट येत नाहीये, स्पष्ट येत नाहीये, थोडं मोठ्याने बोला.
सोमनाथ.
धन्यवाद रमेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय थोड्याच वेळात राहुल गांधी परभणीत पोहोचतील, त्याचबरोबर सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची ते भेट घेतील. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षाकडून सुद्धा मंत्री उदय सामंत, संजय शिरसाट आणि मेघना बोर्डीकर सुद्धा आज परभणी दौऱ्यावर असणार आहेत.